जो जो कोणी आपल्याला ज्ञान देतो तो गुरुजी असतो, शिक्षक असतो, मार्गदर्शक असतो. आणि अशा मार्गदर्शकांची गरज आपणाला सगळ्यांना पडते. जसं त्यांच्या मुलाला एका चोराने शिकवलं की कसं आम्ही करतो. चोर पुढं असतो का पोलीस पुढं असतो? चोरच पुढं असणार, पोलीस त्याच्या मागावर जाणार. म्हणजे शहाणे कोण असतं? लबाड माणसं अधिक हुशार असतात आणि शहाणे त्याच्या मागं मागं जातात. मग काहीतरी खरं खोटं बघायचं. सरांनी सांगितलं संजय म्हणून, लांबचं दिसतंय, कुठलं तर दिसतंय, काय दिसत नाही मला, जवळचं पण दिसत नाही. माझ्या भोवती पण गोंधळ बऱ्यापैकी झालेला असतो आणि मला उशिरा कळतं सगळ्यात शेवटी की आपल्या कॉलेजमध्ये काहीतरी गोंधळ झाला आहे. त्याला कधी कधी वर्ष वर्ष लागतं. तसं काही नसतं, संजय विंजय नावात काही मजा नसते. माणूस चाणाक्ष असायला पाहिजे, चालाक असायला पाहिजे, पण तो नीतिमान असला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि नीतिमत्तेलाच किंमत राहणार आहे. तुमचं ChatGPT होऊ द्या, नाही तर मागच्या काळातलं काही असू द्या, प्रामाणिकपणा हे जे जीवनातलं मूल्य आहे, नैतिकता हे जीवनातलं मूल्य आहे, हे तुम्हाला कुठं शिकवलं जातं? AIमध्ये ते शिकवलं जाईल याची मला काही खात्री नाही, तिथेही शिकवलं जाईल. आता जसं इथिकल हॅकर नावाचा शब्द आहे, सरकार पण असे हॅकर ठेवतं, कशासाठी? त्याला नोकरी देते की हे जे हॅकर्स काम करतायत ना, त्याला रोखण्यासाठी सुद्धा नैतिक पोलिसिंग करावं लागतं, तशा प्रकारची व्यवस्था असते. तर ते आपल्याला शिकायचं. आणि तुम्हाला सगळ्यांना मला हे सांगायचं आहे की तुम्ही काय विचार करता, तुम्ही आता फार परोपकारी झाला. मी बऱ्याचदा असं म्हणतो ना, तुम्ही कशासाठी कॉलेजला येता? म्हणतात काही नाही, आता शिक्षकांच्या पगारी नाही झाल्या तर कसं म्हणून येतोय आम्ही कॉलेजला. तुम्हाला गरज आहे का तशी? काही गरज नाही अशी, काय गरज नाही ना कशाची, असं तुम्हाला वाटतं. पण दुर्दैव आहे आपलं की आपल्याला शिकायचं आहे, शिकायला कुणीतरी गाईड लागतो. आणि एक सांगतो तुम्हाला की कितीही मशीन आल्या तर माणसाला पर्याय असणार नाही. जिवंत गुरुजी तुमच्या समोर जे उभा करतो ना, ते कदाचित संगणक त्याच्यापेक्षा जास्त चांगलं करेल. मला त्याच्यासाठी एकच तुलना करावीच वाटते. आई आहे, आम्ही सिनेमात बघायचं, आमच्यासाठी आई होती निरूपा रायच. सगळ्या हिरोची आई तीच होती, अमिताभची तीच, रेखा म्हणजे शशी कपूरची तीच, कुणाची असली तर आई एकच अशी निरूपा. तर ती निरूपा राय जी होती ना, मग ती आई असली की आम्हाला लहानपणी कसं वाटायचं की आई म्हणजे तीच. आई कशी असली पाहिजे? सिनेमातल्यासारखी देखणी असली पाहिजे. अशी असते का आई आपली? मग आपल्याला आई साधारण दिसते म्हणून तिचा राग येतो का? कारण आपण आईसारखेच असतो ना दिसायला, आपण कुठे वेगळे असतो. त्यामुळे आपणाला एक लक्षात घ्या की गुरुजी जे आहे ते आपल्या आईसारखे आहेत. जवळ बसून तुम्हाला जे प्रेमाने सांगतात, मार्गदर्शन करतात, ते गुरुजींबद्दल तुम्हाला आदर असतो. जे सांगत नाही त्यांच्याबद्दल आदर नसतो. तर मला हेच सांगायचं आहे की तुम्ही आत्ता हे 7 दिवस जे आहेत, या 7 दिवसामध्ये तुम्ही निसर्गाच्या सान्निध्यात, कॉलेजपासून दूर हे जे शिकायला आलेलं आहात, हे शिक्षण वेगळं आहे.
इथं तुम्हाला कष्ट करायचे, श्रम करायचे, स्वतःला शिस्तबद्ध रीतीनं पुढे घेऊन जायचंय. अशा प्रकारचे काही विचार, अशा काही कृती तुम्ही कराव्यात. आणि एक सांगतो तुम्हाला की जग पुढचं कसं असावं हे आपलं आपण तुम्ही ठरवता, आम्ही नाही ठरवत. आता आमच्या वेळेस जग कसं होतं ते आम्ही ठरवलं, तुमच्या वेळेसाठीचं जग कसं असावं, पुढचं कसं असावं हे ठरवण्याचा अधिकार तुमचा आहे. तुम्ही जर समजा आळशी झालात तर पुढचं जग आळशीच असणार आहे. तुम्ही जर मेहनती झालात तर पुढचं जग मेहनती असणार आहे. तुम्ही आज मी मुलींच्यासाठी सांगतो, मुलांच्या बाबतीत थोडं उशिरा सांगतो. मुलींच्या बाबतीत मी नेहमी असं सांगतो, कधीही वर्गात गेलं तर मला असं सांगावंसं वाटतं की तुम्ही खूप तळमळीने शिका, इमानदारीने शिका, मार्कासाठी अजिबात शिकू नका. पण तुम्हाला हे का शिकायचंय तर पुढच्या पिढीला तुम्हाला शिकवायचंय, तुम्हाला जिजाऊ व्हायचंय, शिवाजी घडवायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही चांगलं शिक्षण घेणं हे खूप महत्त्वाची गरज आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की नीतिमूल्य जपा, चारित्र्य जपा. हे सगळं देखावा आहे, पण मूळ आहे तो माणूस महत्त्वाचा आहे, समाज महत्त्वाचा आहे, गाव महत्त्वाचं आहे, तसं राष्ट्र महत्त्वाचं आहे. चांगली माणसं राष्ट्रात असतील तर राष्ट्र चांगलं होतं. जसं गाव आहे, गावात जास्त खोडील माणसं असले तर गावात सगळे भांडणच असतात. गावात जर समंजस माणसं असतील तर गाव चांगलं प्रेमाने राहतं. प्रेमाने राहायचंय का भांडणं करत राहायचंय, चांगलं जगायचंय का वाईट जगायचंय हे ठरवण्याचा अधिकार ईश्वराने तुमच्याकडे सोपवलेला आहे. मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे जीवन जगण्याचा प्रयत्न करावा, नीतिमूल्यावर श्रद्धा ठेवावी, चारित्र्य संपन्न जीवन जगावं, गुरुजनांचा आदर करावा, आईवडिलांचा आदर करावा, समाजामधल्या चांगल्या गोष्टीचा स्वीकार करावा, वाईट गोष्टीला गांधीवादी पद्धतीने विरोध करावा. जे आवडत नाही त्याला नाकारण्याचा अधिकार पण तुमचा आहे, तोही तुम्ही जपावा. अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे 5 मिनिटात माझं बोलणं मी थांबवतो. जय हिंद, जय भारत.